मोठ्या भक्तिभावाने लाडक्या बाप्पाला निरोप. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाला काल शनिवारी अहमदपूर तालुक्यासह शिरूर ताजबंद येथील गणेश मंडळाने पारंपरिक वाद्य लावून विविध देखाव्यासह भव्य मिरवणुका काढत मोठ्या भक्तिभावाने लाडक्या बाप्पाला निरोप दिला. यावेळी तरुणाईंचा हलकी ढोलताशा व टाळ मृदंगाच्या नादात तल्लीन झालेला एकच जल्लोष दिसून आला. तर मोठ्या प्रमाणात महिलांनी देखील गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभाग घेतल्याचे पाहावयास मिळाले. शिरूर ताजबंद येथील बाल गणेश मंडळ, शिवशक्ती गणेश मंडळ, शिवकृपा गणेश मंडळ, वक्रतुंड अष्टांग गणेश मंडळ, जय मल्हार गणेश मंडळ, विठ्ठल नगरचा राजा गणेश मंडळ, वक्रतुंड गणेश मंडळ, मुखेड रोड अष्टविनायक गणेश मंडळ, आदर्श बाळराजे गणेश मंडळ, मोरया गणेश मंडळ, वीर संभाजी राजे गणेश मंडळ, शिवछत्रपती गणेश मंडळ, माऊली गणेश मंडळ, ओमकार गणेश मंडळ, जिजाऊ गणेश मंडळ, श्री महेश बाल गणेश मंडळ या सार्वजनिक गणेश मंडळासह इतर घरगुती गणेश मंडळानेही मोठ्या भक्तिभावाने आपल्या गणपती बाप्पाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना जीवाला अशा घोषणा देत लहान थोर मंडळी, महिला भगिनी, शेकडो गणभक्तांनी जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. तर मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या गणभक्तांना शिरूर ताजबंद येथील ग्रामस्थांच्या वतीने खिचडी वाटप करण्यात आली. याप्रसंगी खबरदारीचा उपाय म्हणून अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बी. डी. भुसनूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस जमादार बाळासाहेब साळवे यांच्या ताफ्याने चोख बंदोबस्त ठेवला होता. sdnews14साठी धर्मपाल सरवदे, ahmadpur latur.